मित्रांनो नमस्कार, KADAM AGRO farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून विचार केला होता एक चांगला व्हिडिओ बनवावा, परंतु काय तशी वेळ आली नाही. आपल्या उस्मानाबादीमध्ये काळं सोनं जे म्हणतो त्याविषयी एक थोडक्यात माहिती सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, उस्मानाबादीच्या एका शेळीपासून वार्षिक किती उत्पादन मिळतं याविषयी आपण एक थोडक्यात बोलणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही शेळी पहिली बघा, मग आपण उत्पन्नाचा विषय बघू का. शेळी बघा, कानाला आकूड, शिंग जरा पाठीमागं बांधलेली, उंच चांगली आहे. आणि आत्ता ही शेळी आपली आहे ती तिसऱ्या वेताची शेळी आहे. आणि मित्रांनो, कासाला पण बघू शकताय चांगली, म्हणजे काय होतंय करंगळीगत कासा शेळी घ्याल आणि जर ही उत्पादन मागाल तर शक्य नाही. तर मित्रांनो, आपण असं जरा एका शेळीपासून वार्षिक किती उत्पादन मिळतं याविषयी एक थोडक्यात म्हणजे लमसम कायचं बाय न सांगता एक मापात माहिती आपण देण्याचा प्रयत्न करूया. तर बघू आता जरा. तर मित्रांनो, ही जी शेळी आहे आपली उस्मानाबादी आहे आणि आता ही जे पिल्लं झालेले आहेत म्हणजे पिल्लं एक पाच पाच एक महिन्याचे आहेत. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, परत हिला आता आपण भरलेली आहे. तर भरायचा टाईम ज्यावेळेस पिल्लं तीन महिन्याचे पुढं होतात त्यावेळेस दुसऱ्यांदा भरली जाते. तर मित्रांनो, एका शेळ्या असते तिचं वार्षिक जर शेळीपानातलं वर्ष धरलं तर ती चौदा महिन्याचं असतं. चौदा महिन्यात चौदा महिन्यात शेळीला जर दोन पिल्लं झाली तर म्हणजे प्रत्येक एका वेताची दोन, पुढच्या वेताची दोन, म्हणजे वर्षात चार पिल्लं. तर मित्रांनो, एका पिल्लाची कमीत कमी किंमत ही जर समजा चांगली, आता तुम्हाला मी पिल्लंही दाखवतो ही जी जर पिल्लं जर चांगली सांभाळली, अशा क्वालिटी जर पिल्लं असतील, जर अशा क्वालिटीची ह्या पाट्या येत्या बरं का दोन्ही, जर अशा क्वालिटीच्या पाट्या असतात तर मिनिमम आता यांचं वय आपण सहा महिने जर धरलं, साडेपाच सहा महिने वय आहे यांचं, तर सहा महिन्यात यांची तरी सात सात हजार जरी किंवा आठ आठ हजार ह्या हिशोबाने जरी धरली तरी एक सात एक हजार रुपया पाठीची किंमत जरी धरली तरी चौदा हजार जोडीचं होत्यात आत्ताचं. आणि पुढच्या सात महिन्यातलं चौदा हजार म्हणजे अठ्ठावीस हजार रुपये मिनिमम उत्पादन आहे. त्याचबरोबर जी खतं लेंड्या जी असेल ती वेगळं, ती धरायचं नाही, कारण आपण त्याच्याबरोबर मेहनती असतो. तर एका शेळीपासून जर वार्षिक उत्पादन आपण अठ्ठावीस ते तीस हजार रुपये जर धरलं, आणि ही जी पाट आहे ती घरात तरी एक जण कोण करतोय तो काय पाठी विकत नाही, पाठीपासूनचं उत्पादन घेतो, म्हणजे एका शेळीपासूनचं किती प्रोडक्शन होतंय बघा. आता पुढचं तुम्हाला गणित आहे की थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो. ही जी आपली आता मेन शेळी आहे, ही जी आपली मेन शेळी आहे, आता ही एक धरा, हिचा नंबर पहिला धरा. आपण वार्षिक उत्पादन शेळीपालनांना अठ्ठावीस हजार रुपये धरलं एका प्राण्यापासूनचं, कमीत कमी म्हणजे हाय ती धरलंय. आता त्याच्या पुढचं तुम्हाला दाखवतो, ही हिचा नंबर पहिला धरा आणि ह्या हिच्या दोन पाटी ह्यांचा एकीचा दुसरा आणि तिसरा नंबर, म्हणजे तीन प्राणी तयार झालं. आता तीन प्राणी तयार झाले सहा महिन्यानंतर, म्हणजे शेळी वेल्याच्या नंतरची. आता पुढचं बघा, आता ही परत शेळी आपली गाभण आहे, म्हणजे आता हिला बोकड दाखवून आपल्याकडे एक महिना झालेला आहे आणि आता आपण हिला आपला एक चांगला उस्मानाबादीचा बोकड दाखवला आहे. आणि आता हिचं पिल्लं व्हायला आता एक महिना झाला आहे, म्हणजे आता हिचा गाभण काळ असतो एकशे पंचावन्न दिवसांचा, म्हणजे एक समजा पाच महिन्याचा आसपास. तर आता एक महिना झाला. आता चार महिन्याच्या नंतर ज्यावेळेस हिला पिल्लं होतेली त्यावेळेस ही आता दोन तिळ्यातली दुळ्यातली अवलाद आहे. तर ही जी जर समजा तीन पिल्लं दिली तर ह्याच्यात अजून फरक पडतो. तर मित्रांनो आता हिला दोन पिल्लं होतील. तर ही जी दोन पिल्लं ज्यावेळेस ती पाच महिन्याची होतील त्यावेळेस या ज्या आपण आत्ता पाटी दाखव या ज्या पाटी आपण आत्ता दाखवल्यात त्या आता परत यांना आपण ब्रीड यांना भरणार आहे, म्हणजे यांना बोकड आपण मेटिंग करणार आहे. त्यावेळेस त्यांना बोकड मेटिंग करून तिचं पाच महिने म्हणजे ह्या गाभण होणार त्यावेळेस अजून दोन होणार, म्हणजे संख्या होती आता तीन झाल्यात, परत चार आणि पाच होत्यात. तर मित्रांनो ही पहिलं वर्ष आहे. तर मित्रांनो याच प्रकारे आपण ज्यावेळेस दुसऱ्या वर्षात जातो त्यावेळेस ही संख्या ह्यांची दोन दोन पिल्लं किंवा पहिल्या वेताला एक एक झाली तर ह्यांची दोन पिल्लं आणि तिची दोन पिल्लं, तर अशी सहा सात आठ म्हणजे संख्या ही एकदम गुणाकार पद्धतीने वाढते. त्यामुळे एका शेळीचं जर उत्पादन काढायचं म्हणलं तर मिनिमम जर दोन पिल्लं देणार असेल तर तीस हजार, आणि तिचं जी ज्या गतीनं वाढतं चक्रवाढ पद्धतीनं ती तर अतिशय जोरात आहे. त्यामुळे शेळीपालन परवडतं. आणि शेळीला आपण जी गरिबाची गाय म्हणतो ती शेळी अशी बहुगुणी शेळी असते, उपयोगी असते. आणि हिला बघू शकताय बांधून जरी ठेवलं तरी चालतं, मोकळ्या सोडल्या तरी चालतात. शेळीपालन जर बंदिस्त करत असाल तर बंदिस्त जनावरं करून तयार करून निवडा, आणि जर मोकळ्या करत असाल तर मोकळ्या फिरवा. तर मोकळ्या आता कसं आहे, आजकाल बागायत क्षेत्र वाढल्यामुळे जरा कमतरता. ही गणित मी तुम्हाला कागदावी करून दाखवणार आहे. जर कोण नवीन असेल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि एका शेळीपासूनचं वार्षिक किती उत्पादन असतं हे लक्षात घ्या, म्हणजे कायच्या बाय सांगण्यापेक्षा. आणि ह्या जर तुमच्या दहा शेळ्या असतील तरी तुमचं दहा शेळ्याचं जर तुम्हाला मग वार्षिक जर अठ्ठावीस ते तीस हजार तर दोन लाख ऐंशी हजार रुपये वार्षिक उत्पादन धरलं पाहिजे.